नमस्कार मंडळी, राम राम. तर कसे आहात? मस्त ना? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर आता आषाढी एकादशी येते, तर स्पेशल अशी आपण थाळी बघूया. तर चला सुरुवात करूया. तर इथं सगळ्यात आधी तवा गरम करायला ठेवला, त्याच्यामध्ये मी साबुदाणे घेतलेले आहेत एक वाटी. आता हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला, म्हणजे ह्याची पावडर करायची आपल्याला, पीठ बनवायचं आहे मिक्सरमध्ये. तुम्ही जर का रेडीमेड पीठ घेतलं तर तुमचं अर्धं काम कमी होते, म्हणजे डायरेक्ट पिठाची मळायचीच प्रोसिजर चालू होते. आता इथून आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत, नंतर हे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. आता बघू शकता हे भाजून झाले आहेत, मी थंड करायला ठेवते. नंतर हे आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहेत. आता वाटून याची पूर्ण पावडर करून घ्यायची आहे, म्हणजेच पीठ मळायचं आहे. तर पीठ कसं हे जाडसर होतं, त्याच्यामुळे आपल्याला थोड्या थोड्या बॅचमध्ये हे वाटून घ्यायचं आहे, थोडं थोडं करून. एकदम जास्त केलं तर मिक्सरचं भांडं एकदम गरम होतं, त्याच्यापेक्षा मी असं सजेस्ट करीन की रेडीमेड पीठ जर मिळत असेल तर तुम्ही तेच पीठ वापरा, म्हणजे तुमचं काम लवकर होईल, जास्त वेळ लागणार नाही या प्रोसिजरला. आता बघू शकता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि याच तव्यामध्ये मी दोन ते तीन चमचे आळीव भाजून घ्यायचं आहे. कोणी याला आळीव म्हणतं, कोणी हलीम म्हणतं. तर हे डिलिव्हरीच्या नंतर खाल्लेलं खूप चांगलं असतं, कमरेचा त्रास वगैरे असे बरेच त्रास असतात ते कमी होतात. तर खूप जास्त पौष्टिक असं आहे असं म्हणेन. आता हे एक दोन मिनटासाठी आपल्याला असं परतून घ्यायचं आहे, लगेच भाजलं जातं, याला वेळ लागत नाही. आता काढून घ्यायचं आहे, जास्त करपवायचं नाही आपल्याला. म्हणजे काय होतं, हे जर न भाजता आपण भिजवलं तर चिकट होते खीर आणि हे सुद्धा चिकट चिकट होतं. आता हे भिजवून घ्यायचं आपल्याला. आता वाटीमध्ये बघू शकता मी पाणी घेतलं आहे. आता याच वाटीमध्ये आपल्याला हे ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आणि वाटीमध्ये पाणी ओतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, हे जे आळीव आहे ना व्यवस्थित भिजलं जातं आणि हे चिकट असं होत नाही, एकदम असे वेगवेगळे दाणे त्याचे असतात. तर आता हे बघू शकता आपले साबुदाणासुद्धा थंड झालेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आपण आणि हा वाटून घ्यायचा आहे. तर तुम्ही मी दोन बॅचमध्ये वाटला कारण हा जाडसर होता. आता याच्यामध्ये मी थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि दोन ते तीन मिरच्या टाकलेल्या आहेत आणि हे सुद्धा मी ह्याच्यातच वाटून घेतलेलं आहे. आता बघू शकता आपलं हे असं मिश्रण वाटून झालेलं आहे. आता मी हे सर्व काढून घेते एका भांड्यामध्ये. ह्याच्यातच आपल्याला दोन बटाटे आहेत जे खिसून घ्यायचे आहेत, शिजवलेले बटाट्यांचा वापर करायचा आहे याच्यामध्ये. आणि हे बटाटे चांगले याच्यात खिसून घ्यायचे, म्हणजे काय होईल, हे पीठ अगदी व्यवस्थित मळलं जातं आणि याचे जे फुलके आहेत ना अगदी मऊ लुसलुशीत होतात, अजिबात कडक होत नाही आणि फुलतात तर इतके भारी ना की खरंच खूप जास्त छान होतात. तर या आता बघू शकता इथं माझं बटाटा जो आहे ना, दोन बटाटे मी इथं वापरलेले आहेत आणि किसून घ्यायचं आपल्याला. याच्यात आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कोथिंबीर टाका, नसेल आवडत नाही टाकली तरीसुद्धा चालते, पण मी टाकलेली आहे. आता हे मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि या जे बटाट्याचं मॉइश्चर आहे त्याच्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. नंतर गरज वाटली तरच पाण्याचा वापर करायचा आहे, अदरवाईज नाही वापरलं तरीसुद्धा चालतं पाणी. आता बघू शकता हे पीठ जे आहे ना थोडंसं असं कडक कडक वाटतंय, त्याच्यामुळे मी नंतर थोडंसं पाण्याचा वापर केलेला आहे.
साधारणतः चार पाच चमचे एवढं पाणी वापरलं असावं, त्याच्यापेक्षा जास्त पाणी अजिबात वापरायची गरज पडत नाही. शक्यतो पाणी न वाप वापरताच पीठ मळण्याचा प्रयत्न करा. आणि हे पीठ आहे ना अगदी व्यवस्थित मळावं लागतं, मऊ लुसलुशीत पीठ मळावं लागतं, कारण हे जे साबुदाणा आहे ना तो फुगतो आणि पीठ पुन्हा कडक होतं. त्याच्यामुळे थोडंसं मग पीठ मळून झालं ना की थोडंसं ओलं करून ठेवायचं एखाद चमचा पाणी टाकून, म्हणजे काय होईल ते थोड्या वेळाने पुन्हा ते पीठ फुगलेलं जे असतं कडक झालेलं ते मऊ होईल पाण्यामुळे आणि मग आपलं पीठ जे आहे ना ते एकदम परफेक्ट असं तयार होईल. म्हणून ही टिप आहे की पीठ मळून झालं की आपल्याला एखाद चमचा पाणी पुन्हा त्याच्यावर ओतून मग झाकण ठेवून द्यायचं आहे. एक पंधरा ते वीस मिनिटासाठी पीठ रेस्ट करायला ठेवायचं, म्हणजे काय होईल आपलं पीठ जे आहे ना अगदी व्यवस्थित असं मऊ होईल. आता बघू शकता पीठ असं झालेलं आहे. आता इथं आपण आमटी बनवून घेऊया, बटाट्याची आमटी बनवतोय आपण. तर मिक्सरमध्ये जे साबुदाणे वाटले तेच भांडं घेतलंय मी, तर त्याच्यातच आपल्याला इथं शेंगदाणे घ्यायचे आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता शेंगदाणे. आणि त्याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकलेलं आहे, मिरच्या टाकलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, ऑप्शनल आहे कोथिंबीर. आणि हे वाटून याची पेस्ट करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे पेस्ट अगदी व्यवस्थित तयार होईल. तर चला आता आपण आमटी बनवून घेऊया. तर सुरुवातीला तेल टाकून घेतले, तुम्ही तूपसुद्धा टाकू शकता. जिरं, कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता ऑप्शनल आहे, तुम्ही नसेल खात नाही टाकला तरीसुद्धा चालेल. आणि आता जे वाटण करून टाक घेतलेलं आहे ते ह्याच्यात टाकायचं आहे, व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता बघू शकता की जी आमटी आहे ना ती हिरवी दिसते, तर तुम्ही याच्यामध्ये ना लाल मिरची पावडर जी येते ना ती टाकू शकता. मी इथं पतंजलीची लाल मिरची पावडर आणलेली होती तर तीच इथं वापरलेली आहे. मी काल तेलाची थैली एक आणली होती ना, त्याच्यावरती फ्री भेटलेली आहे, तर तीच मिरची पावडर मी इथं वापरते. तर हे ह्याच्याने काय होईल, जर आपलं म्हणजे जी आमटी आपण बनवतोय ना ती थोडीशी लालसर होईल, अदरवाईज ही लालसर नाही झाली तरीसुद्धा चालते, कारण ही शेंगदाण्याची जी आमटी आहे ना ती हिरव्या रंगामध्येच असते, कारण आपण त्यात शेंगदाणे आणि कोथिंबीर वापरतो म्हणून. तर बघू शकता आता इथं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता पाणी तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार म्हणजे आवडीनुसार ॲडजस्ट करून घ्यायचे, कारण ही जी आमटी आहे ना ही पातळच असते, जास्त घट्ट नसते. त्याच्यामुळे ही पाणी टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता ह्याच्यात मीठ टाकायचं आहे आणि याच्यामध्ये मी एक बटाटा जो आहे ना तो हाताने असा स्मॅश करून घेतला, म्हणजेच शिजवलेला, आणि तो इथं वापरलेला आहे. तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता चाकूनी, त्याचा वापर मी याच्या ह्या आमटीमध्ये केलेला आहे. म्हणजे ही शेंगदाण्याची आमटीसुद्धा होऊ शकते. आता जर ह्याच्यामध्ये बटाटा नाही टाकला तर ही शेंगदाण्याची आमटी झाली, आणि बटाटा टाकला तर बटाटा टाकून केलेली ही उपवासाची आमटी झाली. तर याच्यात मी आता बटाटा टाकून घेतला, आता मीठ टाकून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ घट्ट करू शकता. मी अगोदर सुरुवातीला पातळच केली होती, पण थोड्या वेळाने ती घट्ट अळीवाची खीर बनवतोय मी.
झाली. आता.
इथं दुसऱ्या तव्यामध्ये ना तूप टाकून काजू फ्राय करून घेतले आणि हे जे आळीव आहे ना दूध गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये हे टाकून घेतलेले आहेत. आता हे शिजवून घ्यायचं आहे. आवडीप्रमाणे साखर टाकून घ्यायची. तुम्ही ह्याच्यात वेलची टाकू शकता किंवा अजून तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स टाकायचे असेल ते टाकू शकता, किंवा तुम्ही इथं हे आपलं खोबरंसुद्धा किसून ते सुद्धा वापरू शकता. थोडंसं मी तूप टाकून घेतलेलं आहे. बस एवढ्याच गोष्टी मी इथं ह्या खिरीमध्ये वापरल्या आहेत. तुम्ही ॲडिशनल अजून तुम्हाला काय टाकायचं असेल याच्यामध्ये तुम्ही ते सुद्धा टाकू शकता, अजून ड्रायफ्रूट्स वगैरे. तर आता आपली खीर तयार झाली. तर चला आपण फुलके बनवून घेऊया. आता पिठाचे मी व्यवस्थित असे गोळे करून घेतलेले आहेत आणि अगोदर जे आपण साबुदाण्याचं पीठ जे केलं होतं तेव्हा थोडंसं पीठ बाजूला काढून ठेवायचं, म्हणजे हे लाटताना आपल्याला बरं पडेल. किंवा मग तुमच्याकडे अजून कुठली पिठं असेल उपवासाला चालणारी ती वापरली तरीसुद्धा चालते. आता हे बघू शकता अशी लाटून घ्यायचा फुलका आणि आता कसं ह्याला थोड्याशा चिरा पडतात, मग आपण काय करायचं, कुठला तरी डब्याचं झाकण वगैरे घ्यायचं आणि व्यवस्थित असा गोल शेपमध्ये आपण हा फुलका तयार करून घ्यायचा. म्हणजे काय होईल, दिसताना पण छान दिसेल आणि दिस व्यवस्थित पण तयार होईल. आणि जे जाडसर आहे ना कोपऱ्याला जे ते पण जाड होणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आता बघितलं बघ, बघू शकता तुम्ही, मी इथं डब्याच्या झाकणाने करून घेतलं तर आपला फुलका बघा कसा व्यवस्थित गोल झालेला आहे आणि टम्म असा फुगतो. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असे मऊ लुसलुशीत फुलके हे तयार होतात. अगदी उपवासाची एकदम परफेक्ट अशी ही थाळी आहे. तर बघा आता आपला हा फुलका कसा झाला. तर मी अजून एक बनवून तुम्हाला दाखवते. आता हा भाजून पण झालेला आहे. तुम्ही तूप लावून भाजू शकता किंवा मग तेल लावून भाजू शकता. आता हे झालेलं आहे. आता बघू शकता मी अजून एक लाटून दाखवते तुम्हाला, कारण हे पीठ कसं थोडंसं कडक असतं त्याच्यामुळे थोडं व्यवस्थित मळावं लागते. मऊ मऊ मळलं तरच कसं ह्याचे फुलके व्यवस्थित असे लाटता येतात, नाही तर मग लाटायला थोडासा प्रॉब्लेम येतो. आता बघू शकता इथं पुन्हा एकदा मी इथं ना डब्याच्या झाकणाने असं ते दाबून घेते, म्हणजे काय होईल ते व्यवस्थित असा आपला फुलका गोल तयार होईल, सगळे एकसारखे तयार होतील. आणि या बाजूच्या कडा आहेत ना त्यासुद्धा जाड राहणार नाही. तर मी त्या डब्याच्या झाकणाचा वापर केलेला आहे. तर ही पद्धत मला खूप जास्त आवडली आणि व्यवस्थित सगळे गोल झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट अगदी टम्म असे फुगलेले आहेत, जशा पुऱ्या फुगतात ना अगदी त्याच पद्धतीने हे सगळे असे फुललेले आहेत. त्याच्यामुळे मला हे खूप जास्त आवडलं. तर मी आता अजून इथं सर्व असे लाटून घेणार आहे. तर बघू शकता एवढ्या पिठाचे साधारणतः दहा बारा तरी झाले हे फुलके. छोटे छोटे बनवलेले आहेत, जास्त मोठे बनवलेले नाही आहेत, पण अतिशय उपवासाला अशी म्हणजे पोटभरीची अशी थाळी आहे. तर नक्की या आषाढी एकादशीला तुम्ही ही थाळी नक्की बनवा. तर बघू शकता आता मी हा भाजून घेते, बघा कसा फुगतोय तो, अगदी पुरीसारखा मस्त असा टम्म फुगलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता इथं आपली बटाट्याची आमटी तयार आहे, बघू शकता. इथं ही अळीवाची खीर आहे आणि इथं आपले फुलके तयार झालेले आहेत उपवासाचे. तर मस्त अशी थाळी आपली तयार आहे. इथं पपई आहे, केळी ठेवलेली आहे. तुम्ही अजून थोडंफार चेंजेस करू शकता. तर कशी वाटली थाळी नक्की सांगा.